दिनांक 26/11/2024 रोजी स्वामी समर्थ निवास, खापरीचा पाडा, अटाली आंबिवली पश्चिम कल्याण ठाणे येथे मान्य श्री सनी सुरेश चिखले यांच्या घरी रात्री 2 ते 3 वाजता सर्व फॅमिली झोपली असताना खिडकीचे सील तोडून आतमध्ये घुसून कपाटाचे तोडफोड करून कपाटातील रोकड 10,000 कॅश तसेच कानातले झुमके व विवो कंपनीचा मोबाईल लंपास केले. जेव्हा सकाळी 5 वाजता झोपेतून उठल्यानंतर समजले की आमच्या घरी चोरी झाली. तसेच सनी चिखले यांना समजले की माझ्या घरी चोरी झाली, तेव्हा त्यांनी आरडाओरडा करत तोपर्यंत चोर पसार झाले होते. तसेच चोरी झाल्यानंतर सनी चिखले यांनी थेट पोलीस स्टेशन गाठले. तसेच पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांनी निरीक्षण करून शोध चालू केले.
मला सकाळी 5 वाजता उठलो. सकाळी म्हणजे रात्री 2-3 वाजता माझ्या 2-3 वेळा झोप उघड होते. तर मला ह्याच्यामध्ये समजलं का मी सकाळी उठलो, बायकोला मी बोललो, सुनीता बोललो, तू दरवाजा का खुल्ला ठेवला आहे? तर ती उठली आणि नंतर कपाटाकडे बघितलं, हो बोलतो दरवाजे, कपाटाचे दरवाजे असे निघून गेलेले आहेत. तर मी तिला विचारते, बोलतात चोरी झाली बोलते. अशा म्हणजे मी त्या सुरा घेतला माझ्या इथं, निघालो बाहेर, असं बघितलं तर खिडकी तोडलेली होती, हे केलं होतं, तर मोबाईल गेलेला आहे आणि पोरीच्या कानातले गेले आहेत. आणि बायकोला मी रात्री 10,000 20,000 रुपये दिले, 10,000 रुपये दिले होते. का बोललं जा घरपट्टीची आपले टॅक्स पावती आहे ते सगळं भरून घे. आणि याच्यामध्ये तेवढ्यामध्ये सगळं झालं, बघतो तर हा दरवाजा खुल्ला आहे, तो दरवाजा खुल्ला आहे. म्हणजे 1 रुपया माझ्या घरामध्ये ठेवला, सगळं घरामध्ये वाकडावाकडी गेले ना. असं पण आहे का मी रात्री 2-3 वाजता उठतो, मला काहीच समजलं नाही का याच्यामध्ये माझे हे झालं आहे, मला नशेच्या ह्याच्यामध्ये गेलं, गुंगीमध्ये काय केलं आहे. सकाळी उठलो तर मी सकाळी चोरी झाली तरी पण 10 वाजेपर्यंत झोपून राहिलो आहे. माझ्या बाजूवाले मुकेश पाटील म्हणून आहे, त्यांना उठवलं, हे केलं. आज माझ्या घरी एक ना एकदा नाही झाली, दुसऱ्यांदा झाली. माझ्या मम्मीच्या घरामध्ये झाली चोरी, तिच्या 12 तोळ्याची घंटण नेलेली होती, बहिणीवर वार केलेले होते, एवढ्यापर्यंत झालेलं आहे. मी आमदारापर्यंत जाण्याची अशी गोष्ट करणार होतो.
तर पोलीस कंप्लेंट वगैरे झाली का?
पहिले पोलीस कंप्लेंट झालेली आहे.
आताची?
आताही सकाळी करून आलं पोलीस कंप्लेंट.
मग पोलिसांचं काय उत्तर आलं?
पोलीस आले, सकाळी आले, चेकिंग केलं, बघितलं आणि त्यांनी सांगितलं फक्त तुम्ही हे करा, आम्ही करून देतो.
बायको.
बायकोला मी उठवलं सकाळी, तिला बोललं, हमेशा दरवाजे माझे खुले असतात, कधी हे नसतं. तर बायकोला बोललो मी, दरवाजा अर्धा खुल्ला होता त्या साईडचा, माझा दरवाजा खुल्ला होता. तर बायकोला मी बोललो, काय का सुनीता, बोललो, शिवे देऊन बात केली मी तिला, का तू दरवाजा खुल्ला ठेवलाय का? तर ती जेवढ्यात उठली, माझं मी आरशामध्ये बघितलं, असं कपाट खुल्ला होता माझ्या घराच्या बाजूला, माझ्या दरवाजाच्या बाजूला कपाट आहे. तर मी विचारलं, काय गं बोललं, तर तिने आली, बोलता हो असं असं झालं आहे, बोलतं ड्रॉल नाही आहे, काही नाही आहे. तेव्हा मला समजलं का आमच्या घरामध्ये असा तोडफोड झाली. माझ्या एक खिडकी आहे, त्या खिडकीमधून चोरी झालेली असं म्हणजे तिथून आलं, आढळलं. ही खिडकी खुल्ली होती, दोन्ही दरवाजे खुले होते.
तुमच्या घरी चोरी झाली?
आम्ही रात्री उठले माझे मिस्टर 5 वाजता, त्या खिडकी बिरकी उचकी होती, ते खिडकीचे सगळे ते गिरील बिरील त्यावेळी तोडली रात्री. तेव्हा आम्ही दरवाजे बिरवाजे म्हणजे मिस्टर उठले, काय ग दरवाजा उचका ठेवला? मी म्हटले दरवाजा नाही उचका, आमचा दरवाजा लागलेलं होतं. तर कबाट बिबाट बघितलं त्यावेळी कबाटातून ते 10,000 पण नेले आणि ते गिरिलीन आले ते
कपाटातून
कपाटातून लॉकर बिकर तोडून त्याच्यात आमचे 10,000 रुपये होते रक्कम आणि झुमके होते. आणि कंप्लेंट केली, पोलीस आलेले सकाळी, तसं समजलं तसं आम्ही कंप्लेंट केली. पोलीस आलेले, ते सांगितले मोबाईलचा खोका असेल ते हाना, आम्ही करू बोलतात.
मग पोलीस पुढे काय म्हणाले?
ते बोलले नाही, मिस्टरांना बोलले भेटू नंतर ते मोबाईल आणून. पोलीस बोलले का शोध चालू करू आम्ही.
हो.